नमस्कार मित्रांनो, हे आपली काल शेळी विली आहे आणि हे पाहू शकता दोन पहिला रुपाट आहे, घरची पाट आहे आपल्या. हिने दोन पिले दिले, ते एक पाट आणि एक बोकड दिलेला आहे. आणि शेळीची तब्येत अजून व्यवस्थित आहे, फक्त हिला काय झालेलं आहे, अल्फा झालेला आहे. म्हणजे काय झालेलं आहे, हे जे कास आहे हे जे एका सडाला सूज आलेली आहे. हे काय झालं, पहिलं काल येली तवा बराबर होतं, पण हे दूध प्यायल्यानंतर एका सडाची सूज दिसून आली. आपण काय केलेलं आहे उपचार ह्याच्यावर, डॉक्टरला बोलून इंजेक्शन दिलेलं आहे आणि तूप आणि हळद वरून लावलेली आहे त्याला, त्यानं सूज कमी व्हावं आणि इंजेक्शन दिलेले आहेत. तर ज्यांना कोणाला अशा प्रकारे शेळीपालनात अडचण येते त्यांना लगेच डॉक्टरला बोलून इंजेक्शन किंवा औषधं देऊन उपचार करावा. कारण ज्या शेळ्याला जास्त दूध आहे त्याला थोडाफार प्रॉब्लेम असा येतोच. ह्या आपलं पहिली वेळेस आपल्या फार्मवर प्रॉब्लेम आलेला आहे. आता दुसऱ्या शेळ्या त्यांना नाही, फक्त हिला पहिली वेळेस असं प्रॉब्लेम झालेला आहे. ज्यांना कोणाला अशा प्रकारचं प्रॉब्लेम येईल त्यांनी पहिले डॉक्टरला बोलून उपचार करून घ्यावा. बाकी पाहू शकता खाणं रोध करणं हे जर चालू चालू आहे, काय बाकीची अडचण नाही, फक्त हे कासाला सूज आलेली होती. आणि पिले पण पाहू शकता एकदम स्वस्त आहेत आणि चांगले आहेत पिले, एक दिवसाचे पिले आहेत हे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान जय किसान.